ऐका रे हिंदूंनो, शेवटी ना शेवटी
भीमा इंद्रा
या हिंदूंचा राजा ना खरं सांगू जाळ्याला सुद्धा सापडलं नव्हतं रे बाबांनो.
तुळा मृत्युंजय संभाजी
जाळ्याला सुद्धा माझा राजा सापडला नव्हता.
ही
एकोणचाळीस दिवस माझ्या राजाचे हाल हाल केले.
बाळ इथे
अरे रक्ताचे पाट वाहिले त्या इंद्रायणीमध्ये. त्या तुळापूरला जा आणि त्या तुळापूरमध्ये पहा, धब धब होणारी इंद्रायणी ना, त्या इंद्रायणीमध्ये माझ्या शंभू राजाचे रक्ताचे पाट वाहिलेत ना, त्या इंद्रायणीला माझ्या राजाचा त्याग कळला. ती इंद्रायणी आता स्तब्ध वाहते, त्या पाण्याचा आवाज एवढीसा येत नाही. मला असं वाटतं त्या इंद्रायणीला माझ्या राजाचा त्याग कळाला, पण माझ्या देवाला नाही कळाला. खऱ्या अर्थानं शिवाजीराजांच्या निधनानंतर छत्रपतींना छत्रपतीचा मान मिळाला. शंभूराजांना राजांना सिंहासनावरती बसावं लागलं. तुम्ही छावा पिक्चर पाहिला असेल, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत छावा पोहोचला आहे, म्हणून मी तुम्हाला आज छावा सांगून जाणार आहे. खऱ्या अर्थानं सर्वांनी ताड बसायचं आहे. ऐका बरं का, शंभूराजा ऐका माझा. संगमेश्वरावरती माझे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे येत आणि त्या संगमेश्वराच्या शिवपिंडीवरती माझ्या राजानं अभिषेक घातला. आणि तिथल्या वाड्यामध्ये जाऊन प्रौढले गेले. ऐका बरं का बसलेले हिंदूंनो, त्या दिवशी माझं राजा शेवटचं जीवन जेवले आणि त्या वाड्यामध्ये जाऊन प्रौढले गेले. रात्रीच्या एक ते दोन वाजताच्या सुमारास सुलतानाच्या औरंग्याच्या फौजा आल्या, वाड्याला घेरा घातला. संताजी होते, धनाजी होते, सोबत असणारे कवी कलशी होते.
मावळ्यांना समजले घेरा पडलाय, अडकलो गेलोय. काही मावळे कवी कलशांपाशी आले आणि कवींना सांगू लागले, कवी जा कवी राजांना उठवा, निघावं लागेल कवी, औरंग्याच्या सुलतानाच्या फौजांनी घेरा घातलाय कवी, जा कवी जा, राजांना उठवा कवी. अरे काय, औरंग्याच्या सुलताननी घेरा घातलाय, अडकलो गेलोय, अरे हे कसं शक्य आहे? जा ना कवी, जा कवी जा, राजाला उठवा. आज जर कवी तुम्ही राजांना उठवलं नाही ना कवी, तर उद्या आपले राजे दिसतील की नाही माहिती नाही. कवी जा, राजांना उठवा ना कवी. रात्री दोनच्या सुमारास कवी कलश राजांपाशी गेले. राजांना उठवण्याचा प्रयत्न करतात, राजांचे पाय चेपून देण्याचा प्रयत्न करतात. राजांना जाग आली, माझं राज उठून बसलं. कवी वेडे झालात का? <laughs> कवी आमचे काय पाय चेपता कवी? कवी अहो शंभू राजा म्हणतात यांना. आम्ही घोड्यावरती फिरणारी माणसं कवी, हत्तीच्या अंबारीमध्ये फिरणारी माणसं कवी आम्ही, आमचे कशानं पाय दुखतील कवी? कवी काय झालंय कवी? राज मी काय म्हणतोय, निघावं म्हणतोय राजा. कवी वेडे झालात का? आताच्या वक्ताला कवी रात्रीचे दोन वाजलेत कवी, <laughs> सकाळच्या वक्ताला निघूयात आपण. नाही ना राजा, मान्य करा ना राजा एवढं माझं, आत्ताच निघावं लागते राजा आपल्याला. चला ना राजा, निघावं लागते. ए कवी, अरे काय झालंय बाबा? कधी तू तू असा आमच्या पशी निम्म्या रात्रीला येत नाही, रात्रीचे दोनच्या वक्ताला तू आमच्या पशी आला, आमचे पाय चेपून देतोय, आम्हाला उठवण्याचा प्रयत्न करतोय, आम्हाला चला म्हणतोय. कवी काय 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 झालंय काय कवी? कवी कलशांच्या तोंडातून शब्द फुटला गेला, राज अडकलो गेलोय. कवी अडकलो गेलो. कवी हे कसं शक्य आहे? ओ कवी, अहो याला शंभू राजा म्हणतात. ओ आठी बाजूने आम्हाला घेरलंय, आदिलशाही, निजामशाही, डच, फ्रान्स, इंग्रज यांनी सगळ्यांनी मला घेरा घातला आहे, पण यांच्या मध्यंतरी हा शंभू राजा आहे. कवी कोणाच्या बापातही हिंमत नाही या शंभू राजाला पकडण्याची, याला धर्मवीर शंभू राजा म्हणतात. कवी नाही ना राज, मान्य करा ना राज माझं. निघावं म्हणतोय ना राज. नाही कवी, सांगा सांगा आम्हाला कोण आहे तो हेर, कोण आहे तो बदमाश, कोणी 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 बातमी दिली त्या औरंग्याला? आपली चाकरी करत असताना तिकडे गुलामी करायला गेला. कोण आहे तो, त्याचं नाव सांगा, समजलं पाहिजे. जाऊ द्या ना राज, काय करायचं नाव ऐकून तुमच्या कानांना त्रास होईल राज. जाऊ द्यात ना राज, निघावं म्हणतो. नाही कवी, सांगावं लागेल कवी, तुम्हाला सांगावं लागेल कवी, सांगा तुम्ही आम्हाला कोण आहे तो हेर, कोण आहे तो बदमाश. कवी कलशांच्या तोंडातून शब्द फुटला गेला, राजा तुमचा सख्खा मेवणा गणोजी शिर्के. ए कवी, अरे गणोजी नाही नाही कवी, नाव मान्य नाही आम्हाला, दुसरं दुसरं नाव सांगा. राज मान्य करा ना. गणोजी शिर्के दगाबाज निघाला राज. ए कवी, अरे तो आमच्या बायकोचा सख्खा भाऊ आहे, आमचा सख्खा मेवणा आहे कवी. गणोजी नाही रे करणार असं बाबा, दुसरं नाव सांगा. राज मान्य करा ना. गणोजी दगाबाज निघाला राज. इथं बसलेल्या प्रत्येक हिंदूंनी माझं वाक्य ऐकून जा. ए हिंदूंनो, अरे त्यावेळेला आपला शंभूराजा सापडला नसता रे, पण त्यावेळेला ना आपल्यातल्यांनीच आपला घात केला, आपल्यातल्यांनीच विश्वासघात केला. माझा राजा त्या आई जगदंबेला बोलता झाला, ए आई भवानी, तुळजा भवानी, आई जगदंबे, काय गा पाप केलं होतं आम्ही? धर्मासाठी जगलो ना ग माय, अगं या धर्मासाठी लढलो आम्ही, या या आया बहिणींच्या कपडावरचं कुंकू टिकवण्यासाठी लढलो ग आम्ही. अगं हे स्वराज्य टिकून ठेवण्यासाठी लढले आमच्या मासाहेब जिजाऊ, आमचा बा या स्वराज्यासाठी लढला, आमचा आजोबा शहाजी राजे या स्वराज्यासाठी लढले. ए आई सांग, काय पाप केलं होतं आम्ही? बसले. माझ्या राजाला ज्या वेळेस कळलं आपण अडकलो गेलोय, आपण फसलो गेलोय, सुलतानाच्या औरंग्याच्या फौजाने घेरा घातलाय ना, त्यावेळेस भाऊ माझ्या राजाला काही वाटलं नव्हतं, मरणाची भीती नव्हती आमच्या राजाला. पण ज्या वेळेस कळलं ना आपल्यातल्यांनीच आपल्याशी गद्दारी केली, त्यावेळेस.
सांगू हिंदूंनो, अरे वाघासारखा माझा राजा खाली गुडघे टेकून बसला रे. दाय दाय मोकलून माझा राजा रडला. कसं बस कवी कलशांनी राजांना सावरलं, घोड्यावरती बसवलं. राजांचा घोडा पुढे निघालाय, पाठीमागं कवी कलश हे, राजांच्या पुढे संताजी धनाजी निघालेत. तेवढ्यात औरंगाच्या सुलतानाच्या फौजांनी घेरा घालावा. संताजी धनाजी निघालेत. सांगितलं राजांनी, जा रे बाबांनो जा, काठोबा करून येतो यांचा निरोप द्या. तेवढ्यात औरंगाच्या सुलताननी घेरा घातला. औरंगाच्या फौजांनी घेरा घातला, सुलतानाच्या फौजांनी घेरा घातला. एक एक बाण आला, एक बाण आला आणि कवी कलशांच्या पाठी लागला, जिवारी बाण बसला. तसं रक्ताच्या चिळकंड्या उडल्या आणि कवी कलश घोड्यावरून खाली पडलं. राजांनी मागं डोकून पाहिलं, राजा पाठीमागं गेला, कवी कलशांना मांडीवरती घेतलं, सांगितलं चला कवी निघायचंय आपल्याला. नाही राज, तुम्ही जा राज. नाही कवी, असं बोलू नका कवी, हे आमच्या आई साहेबांनी आम्हाला शिकवलं नाही, आमच्या बाण आम्हाला शिकवलं नाही, आमचे शहाजी राजांनी आम्हाला शिकवलं नाही. कवी कवी जगलो तर सोबत जगू आणि मरलो तर सोबत मरू. दादांनो, मैत्री करावी तर कोणासारखी? माझ्या कवी कलशांसारखी आणि शंभूराजांसारखी. काय मैत्री होती, शेवटच्या श्वासापर्यंत साथ सोडली नाही माझ्या कवी कलशांनी शंभूराजांची. एक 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 बाण आले, तलवार आल्या, परची आल्या, ढाली आल्या, वार झाले, सप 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 तलवारीचे वार झाले. शेवटी तो साखळदंड आला. ऐका बरं का, जो तो साखळदंड आला ना भाऊ, त्या साखळदंडाला ना अशा टोचणाऱ्या बोचणाऱ्या धार धार तलवारीच्या पाती होत्या. जसा तो साखळदंड वरून अंगावरती टाकला तसा तो साखळदंड ओरबडत खरचटत माझ्या राजांच्या अंगावरून खाली आला. राजांच्या अंगामध्ये त्या तलवारीच्या पाती घुसायच्या, चर्र आवाज यायचा. राजांचा एकच आवाज, जगदंब आई जगदंब. जसा तो साखळदंड आवळण्यात आला आणि साखळदंड आवळण्यात आल्याबरोबर त्या तलवारीच्या पाती राजांच्या अंगामध्ये घुसल्या, चर्र आवाज झाला, जगदंब आवाज आला आणि या हिंदूंचा राजा मात्र शांत झाला.
अडकला गेला आपला राजा, अडकला गेला. चारही बाजूने सुलतानाच्या औरंग्याच्या फौजाने घेरले. राजांना उंटाच्या पायाला बांधण्यात आलं. जसं उंटाच्या पायाला बांधण्यात आलं ना, कोणीतरी यायचं रे दादांनो, कोणीतरी यायचं, त्या उंटाचे शेपूट पिरगाळायचं. उंटाचे शेपूट पिरगाळल्याबरोबर तो उंट तया तया नाचायचा आणि तो टोचणाऱ्या बोचणाऱ्या तलवारीच्या पाती माझ्या राजांच्या अंगामध्ये घुसायचा. एकच आवाज यायचा, जगदंब जगदंब आई जगदंब. अरे कोणी खकारा टाकत होतं, कोणी वाळू टाकत होतं, कोणी माती माझ्या राजाच्या अंगावरती टाकत होतं. आणि माझ्या राजाची अशी वरात काढली गेली. वरात उंटाच्या बाया पायाला बांधून वरात काढण्यात आली. अरे कोणी कोणाच्या घरावरती उभं राहून पाहत होतं, बघा रे शंभूची वरात बघा. अरे अडकला रे शंभू राजा, अडकला, बघा रे बघा शंभू राजाची वरात बघा. कोणी कोणाच्या घरावरती उभं राहून पाहत होतं, कोणी कोणाच्या अंगणामध्ये उभं राहून पाहत होतं. अख्ख्या गावभर माझ्या राजाची वरात काढण्यात आली. आणि शेवटी त्या औरंग्याच्या महालामध्ये माझ्या राजांना नेण्यात आलं. औरंग्याच्या महालामध्ये नेल्याच्या नंतर औरंग्यानं जसं शंभूराजाला पाहिलं ना, तसं औरंग्याला आनंद झाला गुरुजी. औरंग्याने असे दोन्हीचे दोन्ही हात फिरवले आणि औरंग्या बोलता झाला, वा परवरदिगार, वा, आखिर आ ही गया शंभू, आ ही गया हमारे सिकंजे में. बोल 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 शंभू, इस्लाम मंजूर है क्या? होतस का मुसलमान? शंभूराजाची तळपायाची आग मस्तकाला गेली. ए तुझा धर्म तुला प्यारा असेल, पण माझा धर्म ना माझी आस्था आहे. माझा धर्म माझा प्राण आहे, माझा धर्म माझी भक्ती आहे. एक वेळ प्राण सोडेल पण धर्म सोडणार नाही ना, मला धर्मवीर संभाजी राजा म्हणतात. औरंग्याला राग आला. तो माळ चाचणारा औरंग्या बोलता झाला, एक काट डालो रे उसकी जुबान, बहुत ही बोलती है. जीभ काटण्याचा संदेश आला दादा. ऐका बरं का, चार हापसी पुढे आले. राजांचं तोंड उघडायचं होतं, राजांचं जबडं उघडायचं होतं. चार हापसी पुढे आले, पण माझ्यांचं राजाचं जबडं कोणाला उघडेना, तोंड कोणाला उघडता येईना. अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात जात मराठ्याची. ज्यानं सिंहाच्या जबड्यात हात घालून सिंहाचे दात मोजावे असा आमचा शंभू राजा होता. माझ्या राजाचं तोंडही उघडलं जात नव्हतं. दोन हापसी पुढे गेले.
एक हातोडा घेतला, राजांना दोघांनी असं खाली वाकवलं, राजांच्या जटांना धरलं, अशा जटा ओढल्या, खाली वाकवलं, रक्त भंबळ माझा राजा झाला. आणि हंतोडा घेतला, हातोडा घेतला आणि सब मस्तकावरती वार झाला, जगदंब आवाज आला. ती सांडशी तोंडामध्ये गेली. तोंडामध्ये सांडशी गेल्याबरोबर त्या सांडशीमध्ये जीभ पकडली आणि एक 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 वीत जीभ बाहेर ओढली. बरं का रे हिंदूंनो, त्या जिभेकडे माझं शंभूराजा बघत होतं आणि माझं शंभूराजा विचार करत होतं, अरे ह्याच ह्याच जिभेने लिहिलाय भूतभूषण ग्रंथ, आज माझी जीभही मला सोडून निघून चालली. पुन्हा औरंग्यानं विचारलं, क्यों शंभू, इस्लाम मंजूर है? होतोस का मुसलमान? माझ्या राजाच्या नजरेमध्ये एवढी ताकद होती. माझ्या राजाने नजरेनं खुलून सांगितलं, कदापि सहज शक्य नाही. एक वेळ प्राण सोडेल पण धर्म धर्म सोडणार नाही. राग आला औरंग्याला, राग आल्याबरोबर तलवार पुढे आली, सप वार झाला, त्या तलवारी बरोबर जीभ सुद्धा उडून पडली आणि रक्ताच्या तारुळ्याने शंभू राजा माकला. रक्ताचे पाट वाहू लागले आणि या हिंदूंचा राजा मात्र मुका झाला. रोज यायचं, रोज विचारायचं, क्यों शंभू, इस्लाम मंजूर है? होतोस का मुसलमान? दुसऱ्या दिवशी आला, क्यों शंभू, इस्लाम मंजूर है? होतोस का मुसलमान? माझा राजा मुका झाला होता, पण माझ्या डोळ्याने खुणून सांगितलं राजानं, कदापि सहज शक्य नाही. अरे निकाल डालो रे उसकी आंखें. डोळे काढण्याचा संदेश आला दादा. लाल बुंद अशा सळ्या केल्या आणि त्या लाल बुंद सळ्या माझ्या राजांच्या डोळ्यासमोर आल्या आणि राजांच्या डोळ्यासमोर आल्याबरोबर माझा राजा त्या सळ्यांकडे पाहून विचार करते, अरे ह्याच डोळ्याने पाहिलं हे हिंदवी स्वराज्य, याच याच डोळ्याने पाहिलं माझ्या आऊसाहेबांना, याच डोळ्याने पाहिलं माझ्या छत्रपती शिवाजीराजांना, याच डोळ्याने पाहिले शहाजीराजांना. आज माझे डोळे सुद्धा मला निघू सोडून निघून चालले. पुन्हा विचारण्यात आलं, शंभू इस्लाम मंजूर है? डोळ्यांनी खुणून सांगितलं, लाल बुंद डोळे झाले, कदापि शक्य नाही. अरे निकाल रे उसकी आंखें. लाल बुंद झालेल्या सळ्या डोळ्यामध्ये खुपसल्या, सर्र आवाज आला आणि या हिंदूंचा राजा मात्र आंधळा झाला. रोज यायचं, एक दिवशी यायचं, नखा पक्कड धरायची, नखामध्ये चिमट्यामध्ये नख उपसायची. ज्या पद्धतीने आपण कोंबडा सोलावा त्या पद्धतीने माझ्या शंभूराजाचं एक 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 अवयव सोलण्यात आलं. त्याच्यावरती मिठाचं पाणी ओतायचं, मीठ चोळायचं, असंख्य अनंत त्रास व्हायचे.
एक दिवशी यायचं, पकडीमध्ये कान धरायचा, कान उपसायचा, मोठाचे तुकडे तुकडे करायचे. अरे एकोणचाळीस दिवस माझ्या राजाचं एक एक अवयव काढलं होतं, कुत्र्यांना गिदडांना खाण्यात घाललं होतं. आणि तो शेवटचा दिवस उगवला तो म्हणजे मृत्युंजय अमावस्याचा. हिंदूंनो प्रत्येकाने ऐकून जा, तो शेवटचा दिवस उगवला मृत्युंजय अमावस्याचा. त्या शेवटच्या दिवशी ना माझ्या राजाचं एक एक अवयव काढण्यात आलं, कुत्र्यांना गिदडांना खाल्लं घालण्यात आलं. ऐका रे, असं रस्त्याला एक एक माझ्या राजाचं अवयव टाकण्यात आलं. ऐका रे हिंदूंनो, शेवटी ना शेवटी
भीमा इंद्रा
या हिंदूंचा राजा ना खरं सांगू जाळ्याला सुद्धा सापडलं नव्हतं रे बाबांनो.
वढू तुळा मृत्युंजय संभाजी
जाळ्याला सुद्धा माझा राजा सापडला नव्हता.
मृत्यू ही
एकोणचाळीस दिवस माझ्या राजाचे हाल हाल केले.
बाळ इथे
अरे रक्ताचे पाट वाहिले त्या इंद्रायणीमध्ये. त्या तुळापूरला जा आणि त्या तुळापूरमध्ये पहा, धब धब वाहणारी इंद्रायणी ना, त्या इंद्रायणीमध्ये माझ्या शंभू राजाचे रक्ताचे पाट वाहिलेत ना, त्या इंद्रायणीला माझ्या राजाचा त्याग कळला.
बाळ शिवा
ती इंद्रायणी आता स्तब्ध वाहते, त्या पाण्याचा आवाज एवढीसा येत नाही. मला असं वाटतं त्या इंद्रायणीला माझ्या राजाचा त्याग कळाला, पण माझ्या देवाला नाही कळाला. असं म्हणतात तुकोबारायांचा त्याग भगवंताला कळाला. तुकोबारायांना नेण्याकरता गरुड पाठवलं. ऐका, माझ्या आदिशक्ती मुक्ताबाई विजेच्या कडकड्यामध्ये आकाशामध्ये लुप्त झाला. संतांचा त्याग माझ्या देवाला कळला, पण माझ्या राजाचा त्याग का नाही हो कळला? का नाही कळला माझ्या राजाचा त्याग? एकोणचाळीस दिवस माझ्या राजानं हाल हाल सोसले का तर या आया बहिणींच्या कपड्यावरचं कुंकू टिकवून ठेवण्याकरता. आज इथं बसलेल्या प्रत्येक तरुण मुलीला माझ्या सांगणं आहे, ताईंनो, ए दिदींनो, आपल्या धर्माचा आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे का ताईंनो. कारण ज्या दिवशी तुम्ही आपला हिंदू धर्म सोडून दुसऱ्या धर्मामध्ये प्रवेश करताल ना ग ताईंनो, त्या दिवशी तुमचे तुकडे तुकडे आम्हाला कोणत्या फ्रीजमध्ये सापडतील, कोणत्या कपाटात सापडतील, कोणत्या फ्रीजमध्ये सापडतील, कोणत्या पेटीत सापडतील ना, हे आम्ही सुद्धा सांगू शकत नाही ग ताईंनो, आम्ही सुद्धा सांगू शकत नाही. म्हणून आपल्या धर्माचा अभिमान, आपल्या धर्माचा स्वाभिमान पाहिजे. आज इथं बसलेल्या प्रत्येक या युवा मुलाला माझं सांगणं आहे, या तरुण लेकराला माझं सांगणं दादांनो, आपल्या हिंदू धर्माचा स्वाभिमान वेगळा आणि आपल्या या कपाळाच्या टिळ्यासाठी आपला राजा गेला ना, तो कपाळावरती टिळा रोज आपल्या कपाळावरती टिळक पाहिजे, रोज टिळक पाहिजे.
दगडाचा
अरे आज पाहिलं तर तुम्ही विचार करा, आज असं कधी लव जिहाद पाहिले का गुरुजी? पाहिलं का तुम्ही कधी लव जिहाद? सर ऐकलं तुम्ही असं कधी लव जिहाद? की हिंदूंचा मुलगा आहे, त्या धर्माची मुलगी आहे, लव जिहाद झाले, ऐकलं तुम्ही? नाहीच होणार. कारण त्या धर्मातल्या मुलींना त्यांचा धर्माचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. त्या धर्मातल्या मुलींना त्यांचा अभिमान आहे. अरे गुटखा घातल्याशिवाय एकही लेक त्यांची बाहेर पडत नाही. आज आपल्या मुलींची कपडे बदलली आणि अन्याय अत्याचार आपल्या लेकींवरती बाळीवरती व्हायला लागले. असं का घडावं? म्हणून हिंदू धर्म आपल्याला कळाला पाहिजे, हिंदू धर्म आपल्याला उमजला पाहिजे. अरे जगावं कसं तर छत्रपती शिवाजी राजांसारखं, आणि मरावं कसं तर धर्मवीर संभाजी राजांसारखं. कारण ऐका बरं का माझं वाक्य, शेवटच्या क्षणाला शेवटच्या क्षणाला तो औरंग्या सुद्धा माझ्या राजांच्या समोर झुकला गुरुजी, आणि तो औरंग्या सुद्धा बोलता झाला, ए खुदा, ए संभा किस मिट्टी का बना है, हार मानने को तयार नहीं, काश काश ऐसा शेर मुझे मिल जाता. कोणी म्हणावं त्या औरंग्यानं म्हणावं. आज इथं बसलेल्या प्रत्येक मुलाने माझं वाक्य घरी घेऊन जायचे. आता मध्यंतरी एक पिक्चर येऊन गेला पुष्पा टू नावाचा, आणि त्याचा झुकेगा नाही साला डायलॉग ऐकल्यानंतर आजकालच्या या लेकरांना बरं वाटायला लागलं. तो पुष्पा या लेकरांचा आदर्श की नाही मला माहिती नाही, पण ऐका बरं का, अरे वयाच्या बत्तीसाव्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत डोळ्यातले एक एक बुबुळ काढून या मातीला रक्ताचा अभिषेक घातला आणि त्या औरंग्यासमोर उभारून झुकेगा नाही साला म्हणत त्या औरंग्याला स्वतःची अवकात दाखवली ना, तो सर्जा संभाजी राजा तुमचा आमचा आदर्श असला पाहिजे. ऐका, the king of स्वराज्य नाही, the king of Maratha नाही, the king of India, हिंदुस्तानचा बादशाह छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. म्हणून त्या राजाचा त्याग आपल्या समोर असला पाहिजे. धर्मासाठी जगा, धर्मासाठी लढा आणि धर्मासाठीच मरा.